भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, पंचम खंड, भाग चौथा, त्यामधील भिक्खू आणि उपासक, त्यामधील पाठ पहिला, भिक्षापाश. संघ ही सुसंघटित संस्था असून संघ ही सुसंघटित संस्था असून त्याचे सभासदत्व सर्वांनाच मोकळे नव्हते. केवळ परिव्रज्या स्वीकारल्याने परिव्राजकाला संघाचे सभासदत्व लाभत नसे. उपसंपदा स्वीकारल्यानंतर परिव्राजक संघ सभासद बने. संघ ही स्वतंत्र संस्था होती. संस्थापकावर ती अवलंबून नव्हती. ती स्वायत्त संस्था असून आपल्याला आवडेल त्याला सभासदत्व देऊ शके. विनय नियमाला अनुसरून ती कोणाचेही सभासदत्व हिरावून घेऊ शके. भिक्खूला उपासकाशी जोडणारे एकच बंधन म्हणजे भिक्षा. भिक्खू हा भिक्षेवर अवलंबून असे. भिक्षा घालणारा म्हणजे उपासक. उपासकांची सुसंघटित अशी व्यवस्था नव्हती. संघात कोणालाही प्रवेश देताना संघदीक्षा हा समारंभ करावा लागे. संघदीक्षेमध्ये संघप्रवेश त्याप्रमाणेच धम्मप्रवेश या दोहोंचा अंतर्भाव होई. परंतु ज्यांना धम्मप्रवेश हवा असेल ज्यांना धम्मप्रवेश हवा असेल परंतु संघप्रवेश करावयाचा नसेल त्यांच्याविषयी वेगळी धम्मदीक्षा नसे. संघप्रवेश म्हणजे घर सोडून अनिकेत बनणे. घर सोडून अनिकेत बनणे. धम्मप्रवेशासाठी धम्मदीक्षा नसणे ही एक गंभीर उणीव होती. ज्या अनेक कारणांनी भारतात बौद्ध धर्माचा ऱ्हास झाला त्यांपैकी हे एक कारण आहे. या धम्मदीक्षा या दीक्षाविधीच्या अभावी उपासक एका धर्मातून दुसऱ्या धर्मात धर्मांतभ्रमण करू शके आणि अधिक वाईट गोष्ट म्हणजे दोन धर्म एकाच वेळेला आचरण्याची त्याला मुभा मिळत असे.
त्या काळात धम्मदीक्षा असं नव्हती, म्हणून तो धम्म हे उणीव होती त्यावेळेसची. या दक्ष दीक्षाविधीच्या अभावी उपासक एका धर्मातून दुसऱ्या धर्मात भ्रमण करू शके आणि अधिक वाईट गोष्ट म्हणजे दोन धर्म एकाच वेळेला आचरण्याची त्याला मुभा मिळत असे. तो इकडेही माने तिकडेही माने, अशा प्रकारे त्यामध्ये हे होत होतं. तर जसं जसं एक धर्माच्या अनेक धर्म हे पाळतात तशा प्रकारे ते त्या काळामध्ये होतं. परस्पर दोन परस्परांवरील परिणाम. तथापि धर्माचरणात चुकणाऱ्या उपासकाला मार्गावर आणण्याचे साधन भिक्षापाश हे एक होते. या संबंधीचे अंगुत्तर निकायातील नियम लक्षात घेण्याजोगे आहेत. या नियमाशिवाय भिक्खूने दुर्वर्तन अथवा दुराचरण केल्यास तत्संबंधी दुसऱ्या भिक्खूंकडे तक्रार करण्याचा उपासकाला सर्वसामान्य अधिकार होता. अशी तक्रार बुद्धाकडे आल्यावर आणि त्याने ती पडताळून पाहिल्यावर विनयपिटकातील तत्संबंधीच्या नियमाला पुस्ती जोडून अशा प्रकारचे आचरण संघाविरुद्ध केलेला अपराध या सदरात सामील केले. विनयपिटक हे दुसरे तिसरे काही नसून उपासकांनी केलेल्या तक्रारीचा योग्य न्याय देण्याचे साधन आहे. भिक्खू आणि उपासक यांच्यामधील संबंध अशा प्रकारचा होता संबंध अशा प्रकारचा होता. तीन. भिक्खूंचा धम्म आणि उपासकांचा धम्म. बौद्ध धर्माचे काही टीकाकार बौद्ध धर्म हा धर्मच नव्हे असे म्हणतात. अशा टीकेकडे लक्ष देण्याचे कारण नाही, परंतु त्यांना जर उत्तर द्यावयाचे तर ते असे: बौद्ध धम्म हाच खराखुरा धम्म आहे आणि ज्यांना हे मान्य नसेल त्याने आपली धम्माची व्याख्या सुधारली पाहिजे. दुसरे काही टीकाकार या थरापर्यंत जात नाहीत. ते असे म्हणतात, बौद्ध धर्म हा केवळ भिक्खूंनी पाळावयाचा धर्म आहे, सामान्य माणसाशी त्याचा संबंध नाही. जसा तो धम्म त्यावेळेस दीक्षा कोणाला देत देण्यात येत नव्हती, फक्त ते अनुयायी बनत होते. अनुयायी म्हणजे धम्माच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करणारा प्रयत्न करणारा अशा प्रकारे ते होते. सामान्य माणसाशी त्याचा संबंध नाही. बौद्ध धर्मा धम्मा धम्माने सामान्य माणसाला आपल्या परिसराच्या बाहेर ठेवले आहे. भगवान बुद्धाच्या संवादात भिक्खूंचा उल्लेख इतका वारंवार आढळतो की बौद्ध धम्म हा केवळ भिक्खूंचाच धम्म होय या टीकेला बळकटी येते. म्हणून हा विषय अधिक स्पष्ट करणे जरूर आहे.
भिक्खूंचा हा भिक्खूंचा आणि उपासकांचा धम्म समान होता काय? भिक्खू किंवा भिक्खूला बंधनकारक असा धम्माचा एक भाग असून तो उपासकाला बंधनकारक नाही अशी वस्तुस्थिती आहे काय? प्रश्न. भगवान बुद्धाने आपली प्रवचने केवळ भिक्खू संघाला उद्देशून केली आहेत म्हणून ती केवळ त्यांच्यासाठीच आहेत, उपासकांसाठी नाहीत, परंतु असे समजण्याचे कारण नाही. भगवान बुद्धाने जे शिकविले भगवान बुद्धाने जे शिकविले ते दोघांनाही लागू पडणारे आहे. पंचशील, अष्टांग मार्ग आणि दशपारमिता यांचा उपदेश करताना बुद्धाच्या मनात उपासक होते हे त्या त्रयींच्या स्वरूपावरूनच लक्षात येण्याजोगी गोष्ट आहे. <clears throat> म्हणजे भगवान बुद्धांनी जे वारंवार भिक्खूंना उद्देशून जे काही प्रवचन केलं ते सगळ्यांना लागू होतं, भिक्खूंना लागू होतं आणि उपासकांनी लागू होतं. म्हणून मी सुरुवातीपासून जेही वाचलं ते आपल्याला त्याच्यातून उदाहरण सांगत गेलो, कारण हे धम्म हा सगळ्यांसाठी आहे. आणि भगवंतांनी भिक्खूला उद्देशून का म्हटलं याचं मला जे समजलं इथपर्यंत ते माझ्या सांगण्याचा उद्देश हा आहे का भगवंतांना जाणलं होतं का बा या जगात दुःख वाढणार आहे म्हणून लोक काशाय वस्त्र धारण करून त्यांनी आपला जन्म थांबवावा. समजलं? पुढची पिढी थांबवावी, कारण जन्म घेणं दुःख आहे, संख्या वाढन, म्हणून भिक्कुनी झाल्या पाहिजे, भिक्खूही झाले पाहिजे, सगळे आपले जन्म थांबवतील आणि जन्म मरणाच्या भवचक्रात मुक्त होऊन जातील. सगळे लोकसंख्या गायब, कोणीच नाही, मी एकटाच भिक्खू राहिला, अब मैं भी जाता हूँ. मग इथं जनावरच राहिले असते फक्त. काबेले का माणसं काही दिसून नाही राहिले, कुठं गेली? त्या भगवान बुद्धांना जे येले अरंत बनवलं सगळ्यांनी, केलं गायब. म्हणजे कोणीच असं राहिलं मग फक्त जनावर राहिले असते म्हणजे सुकानं चारा खात, इकून जाऊ दे तिकून जाऊ दे, जनावर जनावर, वानर माकड मुंग्या हे सगळे माणसं गायब. मग हे पृथ्वी सुरक्षित राहिली असती, निसर्गरम्य वातावरण असतं. माणसं आले पृथ्वीवर, माणसांना सोडच केला, चांगले माणसं कमी झाले आणि वाईट माणसं जास्त झाले जगात. वाईट माणसं मग निसर्गाची हानी करू राहिले, म्हणून आता तापमान वाढलं, वातावरण बिघडलं, लोक मेंटल होऊ राहिले, दिमाग खराब होऊ राहिले, दाढ्या वाढल्या, केसं वाढले, काहीच्या काही आफता आफत होऊ राहिल्या. हां, कोणी म्हणते दाढी दिली आहे, कोणी कुठं कोणी कुठं आहे, आहे का नाही? म्हणजे आफत झाल्या ना. मला खूप दिसतात अशा प्रकरण, डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. का होऊ राहिलं असं? द भगवंताचं न ऐकल्यामुळं. निसर्गामध्ये दडलेला धम्म आहे, धम्मामध्ये या सर्व निसर्ग दडलेला आहे आणि निसर्गाची हानी केल्यामुळे आता ह्या डोक्याचं प्रमाण वाढलेलं आहे बिघडण्याचं.
रस्त्यामध्ये खूप बिचारा दिसतात मला, खूप हानी होऊ राहिली आणि हे कोणाचंही होऊ शकते. उद्या चालून जर तापमान वाढलं आणि निसर्गाची हानी झाली, अधिकही याचं प्रमाण वाढन, असंख्य वाढन. म्हणून जास्तीत जास्त निसर्गाचं संरक्षण करा, म्हणून जास्तीत जास्त झाडं लावा, वृक्षारोपण करा, वातावरण चांगलं ठेवा. असं नका समजा इथं चांगलं वातावरण बा आम्हाला काही फरक नाही पडत. हे सा सामूहिक काम आहे, सर्वांचं काम आहे. जर इकडं चांगलं वातावरण राहील, इकडं पाणी राहील जमिनीले, इकडलं तिकडं जर झाडं राहतील नाही, इकडलं पाणी तिकडं ओढत, इकडलं पाणी खतम होऊन जाईल, मग ओढते ना ते जमीन इकडून तिकडं ओढते. म्हणून हे सामूहिक काम आहे सगळ्यांचं आणि पूर्ण हा निसर्ग दुरुस्त झाला पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पंचशील, अष्टांग मार्ग आणि दशपारमिता याचा उपदेश करताना बुद्धाच्या मनात उपासक होते, हे त्या त्रयींच्या स्वरूपावरूनच लक्षात येण्याजोगी गोष्ट आहे आणि ते सिद्ध करण्याला कुठल्याही विवेचनाची जरूर नाही. म्हणजे भगवान बुद्धाचा हाही उद्देश असेल का बा उपा जे लोक गृहस्थ होतील त्यांनी भिक्खूसारखं जगलं पाहिजे, भिक्कुनीसारखं जगलं पाहिजे, त्यांनी आचरण केलं पाहिजे, आपल्या मुलांनी त्यांना भिक्खूसारखं बनवलं पाहिजे, भिक्खूसारखी भिक्कुनीसारखी मुलगी बनवली पाहिजे. म्हणजे धम्माचे तत्व इथपर्यंत घेण्यालायक आहे, होता येते बा ना. पण काय आम्हाला थोडं घेऊ तर घेऊ द्या आम्हाला, अजून घेतात सरबत, सरबत अंगा येईपर्यंत. मग ते वाढत गेलं, वाईट परिणाम वाढत गेला. आमच्याकडे थोडी आहे म्हणते ते, त्यांच्यासाठी आहे, असा मनात धारणा केली आणि मग ते चुकीच्या दिशेने वाहत गेले. म्हणून भगवान बुद्धाचा उद्देश हा होता का उपासकसुद्धा हा भिक्खूंसारखा जगला पाहिजे, उपासिकासुद्धा हा भिक्कुनीसारखी जगली पाहिजे. इथपर्यंत भगवान बुद्धाचं काम होतं असं मला वाटते. ज्यांनी गृहत्याग केला नाही, जे क्रियाशील गृहस्थी जीवन जगत आहेत, त्यांना पंचशील, अष्टांग मार्ग आणि पारमिता अत्यंत आवश्यक आहे. गृहत्याग केलेल्या म्हणजे क्रियाशील गृहस्थी जीवनापासून दूर असलेल्या अशा भिक्खूंच्या हातून या त्रयींचे उल्लंघन होणे संभवनीय नाही, ते संभवनीय आहे गृहस्थाच्या बाबतीत. भगवान बुद्धाने आपल्या धर्मोपदेशाला प्रारंभ केला तेव्हा तो प्राधान्याने उपासकांनाच उद्देशून असला पाहिजे. तथापि इथे तर्कावर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही. बौद्ध धम्मावरील टीकेचे खंडन करावयाला प्रत्यक्ष पुरावाही आहे. त्या बाबतीत खालील प्रवचनाकडे लक्ष पुरवावे. एकदा भगवान श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या जेतवनारामात राहत असता धम्मिक आणि इतर पाचशे उपासक त्यांच्याकडे गेले. अभिवादन केल्यावर धम्मिक बाजूच्या आसनावर बसला आणि भगवंतांना उद्देशून म्हणाला, भगवान, गृहत्याग करणारे भिक्खू आणि गृहस्थ उपासक या दोघांचीही प्रगती करणारा आचार कोणता?
इथे भिक्खूंसह बसलेल्या उपासकांना ते मोक्षदायी सत्य ऐकू द्या. भगवंत म्हणाले, ऐका भिक्खू हो, कान देऊन ऐका आणि सांगितलेल्या नियमांचे पालन करा. दुसरा दुपार झाल्यानंतर भिक्षेसाठी परिभ्रमण करू नका. त्यापूर्वीच योग्य वेळी आपली भिक्षा गोळा करा. अवेळी येणारा अतिथी पाशात गुरफटतो. अवेळी येणारा अतिथी पाशात गुरफटतो. अन्न भिक्षा मागण्यापूर्वी रूप, गंध, शब्द, रुची आणि स्पर्श यासंबंधीच्या आसक्तीला आपल्या मनातून काढून टाका. भिक्षा मिळता क्षणीच एकटेच मागे फिरा आणि एकटेच बसून अवि अविचलित म्हणजे बाह्य पदार्थामागे न धावणाऱ्या अशा स्थिर चित्ताने विचार करा. धर्मशील लोकांशी बोलताना हे भिक्खू हो, भाषणाचा विषय धम्म हाच असू द्या. भिक्षा आपली राहली भिक्षा आपली राहती खोली, बिछाना पाणी बिछाना पाणी स्नान ही केवळ साधने आहेत, ह्याहून त्यांना अधिक महत्त्व नाही असे माना. ह्या गोष्टींचा केवळ साधन म्हणून अनासक्तीने उपयोग करणारा भिक्खू हा कमलदल ज्याप्रमाणे पाण्याच्या थेंबाने कलंकित होत नाही त्याप्रमाणे सदैव निष्कलंक राहील. आता उपासकांना प्रगती पथावर नेणाऱ्या आचारासंबंधी मी बोलतो. हत्या करू नका, मृत्यूची शिक्षा देऊ नका की किंवा कत्तल करण्याची आज्ञा देऊ नका देऊ नका. सबळ दुर्बळ कोणत्याही प्रकारच्या सजीव प्राण्यांची हिंसा करू नका. सकल प्राणीमात्रांवर प्रेम करा. कोणीही उपासकाने बुद्धा कोणीही उपासकाने बुद्ध्या चोरी करू नका. कोणीही उपासकाने चोरी करू नये किंवा चोरी करण्याची आज्ञा देऊ नये. दुसरे देखील तेवढेच घ्यावे दुसरे देतील तेवढेच घ्यावे. उपभोग ही अगिन अग्निगर्ता समजून त्यापासून दूर राहा. ब्रह्मचर्य शक्य झाले नाही तरी निदान कोणत्याही विवाहित परस्त्रीशी व्यभिचार करू नका. राजगृही अथवा चव्हाट्यावर थांबू नका किंवा तेथे खोटे भाषण करण्याला प्रोत्साहन देऊ नका किंवा तसे करण्याची अनुज्ञा देऊ नका. हा निर्बंध सदैव पाळा. मद्यपान करू नका, दुसऱ्याला मद्य पाजू नका, मद्यपानात रम रमण्याची अनुज्ञा देऊ नका. हा निर्बंध सदैव पाळा. मद्यपानाने मनुष्य कसा उन्मत्त होतो हे लक्षात ठेवा.
भगवंत म्हणतात, मद्यपानाने मूर्ख मनुष्य पापाचरणास उद्युक्त होतो आणि आपल्या इतर स्वैराचारी बांधवांना पापास प्रवृत्त पापास प्रवृत्त करतो. म्हणून त्या उन्मादकारक व्यसनापासून, त्या मूर्खाच्या स्वर्ग स्वर्गापासून सदैव दूर राहा. हिंसा, चोरी, असत्य भाषण, सुरापान, व्यभिचार ह्यांपासून परावृत्त व्हा. सप्ताहा मागून सप्ताह उपोसथाचे व्रत ग्रहण करा आणि श्रद्धामय अंतःकरणाने अष्टशिलाचे पालन करा. प्रांतकाळी पवित्र श्रद्धामय चित्ताने वरील उपोसथ व्रत स्वीकारल्यानंतर यथाशक्ती भिक्खूंना अन्न आणि पेय द्या. आपल्या आईबापांचा सन्मान राखा. उपजीविका सन्मार्गाने करा. असा एकनिष्ठ उपासक दिव्य जगात प्रवेश करील. ह्यावरून स्पष्ट होईल की असा एकनिष्ठ उपासक दिव्य जगात प्रवेश करील म्हणजे त्याच्या जीवनामध्ये प्रकाश राहते सदैव, सकारात्मक ऊर्जा राहते हे करत राहिल्यामुळे, आचरण उपवास, पंचशील, अष्टशील, उपवास व्रत पालन पालन केल्यामुळे. असा एकनिष्ठ उपासक दिव्य जगात प्रवेश करील. ह्यावरून स्पष्ट होईल की धम्म हा दोघांना समान आहे, परंतु त्या दोघांच्याकडून आचारावयाच्या निर्बंधात फरक आहे. भिक्खूला पाच व्रते अनिवार्य आहेत. आपण हत्या करणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते. दुसऱ्यांनी न दिलेली दुसऱ्यांची मालमत्ता आपण स्वतःच्या मालकीची करणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते. कधीही असत्य भाषण करणार नाही. दुसऱ्यांनी न दिलेली मा न दिलेली दुसऱ्यांची मालमत्ता आपण स्वतःच्या मालकीची करणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते. कधीही असत्य भाषण करणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते. स्त्री स्त्री सुखापासून परावृत्त राहण्याचे व्रत त्याला धारण करावे लागते. उन्मादक पेय पिणार नाही असे व्रत त्याला धारण करावे लागते. हे सर्व नियम उपासकालाही बंधनकारक आहेत. फरक आहे तो एवढाच की भिक्खूंच्या बाबतीत हे नियम अनुल्लंघनीय अनुल्लंघनीय व्रतासारखेच आहेत. उलटपक्षी उपासकांच्या बाबतीत ते नैतिक कर्तव्य असून त्यांचे व्रत व्रतासारखेच आहेत. उलटपक्षी उपासकांच्या बाबतीत ते नैतिक कर्तव्य असून त्याचे परिपालन स्वच्छेने करावयाचे असते. स्वतःच्या इच्छेनं करावं लागते पालन, नाही केलं दुःखच दुःख, मग दुःखच दुःख.
ह्याशिवाय त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये लक्षात घेण्याजोगे दोन फरक आहेत. भिक्खूला खाजगी मालमत्ता ठेवता येत नाही, उपासकाला खाजगी मालमत्ता धारण करता येते. भिक्खूला परिनिब्बाणामध्ये प्रवेश करण्याचे स्वातंत्र्य आहे, उलटपक्षी उपासकाला निब्बाण हे पुरेसे मानले जाते. भिक्खू आणि उपासकांमधील भेद आणि साम्य असे आहे. तथापि धम्म हा दोघांनाही समान आहे. तथापि धम्म हा दोघांनाही समान आहे असे भगवंत म्हणतात. म्हणून भगवंताचा उद्देश हाच होता का उपासकांनी, मला असं वाटते का उपासकांनी सुद्धा भिक्खूंसारखं जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, म्हणजे येणारी पिढी अधिक चांगली बनन आणि पुऱ्या जगात शांती, समाधान आणि आनंद निर्माण होईल. आपण ते कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.